द्वारका ते सारडा सर्कल भागात सलग दुसऱ्या दिवशी अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. द्वारका चौक आणि सारडा सर्कल या ठिकाणी वाद झाल्याच्या घटना घडल्या. पोलीस बंदोबस्ताअभावी दुपारी 4:45 वाजण्याच्या सुमारास मोहीम थांबवण्यात आली. मंगळवार दिनांक 17 पुन्हा अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. रस्त्यास अडथळा ठरणाऱ्या द्वारका भागातील अतिक्रमणावर सलग दुसऱ्या दिवशी महापालिकेचा हातोडा पडला. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास द्वारका चौकातून कारवाई सुरुवात करण्यात आली. दोन विविध पथकाने दोन विविध भागात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवली. द्वारका ते सारडा सर्कल, सारडा सर्कल ते वडाळा नाका आणि द्वारका ते बागबानपुरा या मार्गावर मोहीम राबवण्यात आली. द्वारका चौकातील टपरी काढण्याच्या वादातून काही जणांनी किरकोळ वाद केला आणि त्यानंतर 2 ते 3 टपऱ्यांचे अतिक्रमण काढण्यात आले. दरम्यान अतिक्रमणधारकांना त्यांचे अतिक्रमण काढून घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांकडून करण्यात आल्या. शहरात मोर्चा असल्याने पोलीस बंदोबस्ताचा अभाव भासल्याने कारवाई थांबवण्यात आली आणि याची संधी साधत बहुतांशी नागरिकांनी स्वतःहून घर तसेच दुकानांसमोरील पत्र्यांचे शेड आणि वाढीव बांधकाम काढून घेतले. दुसऱ्या पथकाची कारवाई मात्र जोरदार झाली. द्वारका पोलीस चौकीजवळ कारवाई सुरुवात करण्यात आली. विविध प्रकारच्या व्यावसायिक दुकानांसमोरील पत्र्याचे मोठे शेड, फलक, भिंतीचे बांधकाम, दुकान यांचे जेसीबीच्या साहाय्यानं अतिक्रमण करण्यात आलं होतं. त्याप्रमाणे सारडा सर्कल ते वडाळा नाका मोहिमेत सर्कल येथील एका हॉटेलचे वाढीव बांधकामाचे अतिक्रमण काढत असताना अतिक्रमण पथकाशी काहींनी वाद घातला. जेसीबी समोर येण्याचा प्रयत्न केला. पथकाने कारवाई सुरू ठेवत जेसीबीच्या सहाय्याने वाढीव बांधकाम काढून घेण्यात आले. त्यानंतर मोर्चा पुढे वळवत दुकानासमोरील पत्र्याचे शेड काढण्यात आले. पावसाच्या सरी आणि पोलीस बंदोबस्ताचा अभाव यामुळे सोमवारची कारवाई वडाळा नाका परिसरात स्थगित करण्यात आली.
क्या करते तुम यार? हम कार्रवाई करते आ रहे हैं. दो चार संडे ला बड़े बड़े फटाफट काट चल. मेरा सल्ला चल गया तो 20 कितनी बच्चे हाँ, आवाज भी नहीं आई.
हम वापस आ रहे हैं उधर से.
ये देखो.
खाली. ये निकल हाथ से फटाफट.
माल काढून.